मित्रांनो, तुम्ही जर एखाद्या सुमसान हायवेवरून आपल्या गाडीमध्ये चालला असाल आणि तुम्ही एकटेच असाल आणि आजूबाजूला जंगल आणि सुमसान हायवे, तर अचानकच तुमच्यासमोर एखादी अठरा एकोणीस वर्षाची मुलगी त्या रोडवर अंधारात थांबून तुमच्या गाडीला हात दाखवला, लिफ्ट मागितली, तर तुम्ही काय करताल? मित्रांनो, अशीच एक घटना यू पीवरून आलेल्या यादव नावाच्या ट्रक ड्रायव्हरबरोबर घडली होती. तो यू पीचा होता आणि तो साताऱ्यामध्ये स्थायिक होता. तो साताऱ्यातच राहायचा, त्याची फॅमिली तिथंच राहायची. त्याचं रोजचं रुटीन होतं की साताऱ्यामधनं दुपारी माल भरायचा ट्रकमध्ये आणि ती ट्रक घेऊन पुण्याला मालाची डिलेवरी करायची. आता त्याचा असा टायमिंग फिक्स नव्हता की दुपारी घेतलं की तो दुपारी येऊन संध्याकाळपर्यंत सोडवल, नाही. त्याला कधीही ऑर्डर पडायची, कधीही त्याला डिलेवरी करायला लागायची. मित्रांनो, ही स्टोरी सुरू करण्याआधी तुम्ही जर असेच हंटेड मिस्टिरियस horror कंटेंट बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता वळूया ह्या स्टोरीकडं. यादव हा एका कंपनीमध्ये कामाला होता. त्याचा ट्रक होता. तो रोज साताऱ्यावरून पुण्याला अपडाऊन करायचा. एकदा असंच रात्रीच्या वेळी, आता तो रात्रीच्या वेळी निघाला, माल लोड केला ट्रकमध्ये आणि तो साताऱ्यातून निघाला. आता सातारा सोडताच काही अंतर पुढं आल्यानंतर एक असा रोड लागला की जिथं दोन्ही बाजूला झाडी आणि रोड स्ट्रेट. त्या रोडवर तो रात्रीच्या बारा साडेबाराला एकटाच होता. ट्रकमध्ये म्युझिक चालू होतं, तो आपला त्या म्युझिक ऐकत ऐकत आपला तो गाडी चालवत होता. मित्रांनो, त्याच्या अगोदर एक गोष्ट सांगतो. हा जो एरिया आहे हा एरिया आम्हाला माहिती आहे. इवन ही घटना कुठं घडली हे आम्हाला माहिती आहे, पण आज त्या ठिकाणी भरपूर वस्ती झाली आहे. त्या कारणामुळं आम्ही त्या एरियाचं नाव सांगू शकत नाही आणि त्या एरियाची डिटेल्स देऊ शकत नाही. तर मित्रांनो, तो असाच रात्रीच्या वेळी रोडने चालला होता. तर एक त्याचं लक्ष जे होतं ते ड्रायव्हिंगकडं होतं. त्याला अचानकच रोडला डाव्या बाजूला एक अठरा एकोणीस वर्षाची मुलगी, जिच्या हातामध्ये काही वह्या पुस्तकं आहेत आणि तिने पंजाबी सूट, जो कॉलेजचा ड्रेस असतो त्या टाईपचा ड्रेस तिने घातला होता. आता ह्यांनी तिला बघितलं आणि तो बघून एकदम शॉकच झाला की एवढ्या रात्री ही मुलगी इथं काय करते. आता त्याला पण असं वाटलं की बिचारी काय का काय कारण आहे इथं यायला, तिला मदत करावी. त्यामुळं ती मुल त्यांनी त्या मुलीकडं पाहिलं. ती मुलगी आहे ना रोडच्या कडेला थांबून जस्ट असा हात वर करत होती, स्लोली स्लोली.
आता ह्यानी काय केलं, गाडी पुढं घेतली. ती मुलगी जिथं थांबली होती त्याच्या पुढं जाऊन ह्याने गाडी थांबवली. त्याचा जो ट्रक होता तो थांबवला आणि त्यांनी ते काच सेट करून मागं बघितलं तर ती मुलगी जी होती ती तिथंच थांबली होती. आता ह्याला वाटलं की यार ही तर लिफ्ट मागतीये आणि यायला पण तयार नाही, म्हणून तो ड्रायव्हर सीटवरनं उतरला आणि खाली येऊन त्या मुलीकडं बघत होता. आता ती मुलगी तिथंच थांबली होती आणि ती तसाच हात वर करत होती, पुन्हा खाली करत होती. आता ते बघून ह्यानी काय केलं, त्या मुलीला आवाज टाकला, बोलला, ओ ताई मी गाडी थांबवली, या इकडं, कुठं जायचं आहे तुम्हाला. ती मुलगी काय ऐकतच नव्हती ना, त्याच्याकडं बघत होती. ते बघून हा मनातून खूप हे झाला की अरे या मुलीला एवढा आवाज देतोय मी, एवढं तिला बोलवतोय, पण ही मुलगी येत का नाही. त्यामुळं तो त्या मुलीच्या जवळ गेला. आता असं एक थोडंच अंतर होतं त्याच्यात आणि हिच्यामध्ये. तर तो त्या मुलीला म्हणाला, अहो ताई मी गाडी थांबवली आहे, ट्रक थांबवला तुमच्यासाठी, एवढ्या रात्री तुम्ही इथं काय करता एवढ्या सुमसान जागी, चला तुम्हाला कुठं सोडायचं मी सोडतो. आता त्या मुलीने त्याच्याकडं बघितलं पण नाही, काही नाही. ती मुलगी तशीच वळाली आणि जो रोड मेन रोड हायवे होता त्या हायवेच्या अशा लेफ्ट साईडला असा उतार होता आणि त्याला पायऱ्या होत्या आणि एक नदी लागत होती तिथं, म्हणजे एक अशी नदी वाहत होती. आता ती मुलगी त्याच्याकडं त्याला काही रिप्लाय न देता तिथनं वळाली आणि त्या पायऱ्यावरनं खाली उतरायला लागली. आता हे बघून यादव एकदम विचारच पडला, अरे ही काय आपण एवढं बोलतो, ही आपल्याशी बोलत पण नाही आणि ही इकडं कुठं चालली. त्यामुळं यादव ही तिच्या मागं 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 हळूहळू चालला आणि तिला बोलतच होता, अहो ताई इकडं कुठं, तुम्हाला कुठं जायचं आहे सांगा. पण ती मुलगी जी आहे ना, ती मुलगी त्या पाण्याच्या ज्या पायऱ्या होत्या तिथं उतरत होती. आता यादवला काही कळत नव्हतं की हिला आता काय बोलू काय, म्हणजे यादवला काही सुचतच नव्हतं. तर यादवचं लक्ष अचानक तिच्या पायांकडे गेलं. बघितलं ना तर तिचे पाय असं जसं काय तिने आंघोळच केली नाही, पूर्ण काळे पडले होते, पूर्ण पायाला असे मळ चढतो ना तसं झालं होतं आणि असे जळल्या टाईप पाय वा वाटत होते तिचे, आणि तिचे पाय अतिशय असे मोठे मोठे वाटत होते. ते बघून यादव एवढा घाबरला एवढा घाबरला की तो त्या मुलीच्याकडं काही न बोलता तिथनं पळत सुटला. तो पळत पळत गेला आणि आपल्या गाडीमध्ये चढला आणि त्यांनी लगेच स्टार्टर मारला आणि गाडी फुल भीतीच्या पोटी त्यांनी जोरात ताणली. तो चाललाच होता. आता त्या तो जो ज्या एरियामध्ये ही घटना घडली त्याच्यापासून तो जवळजवळ दोन किलोमीटर आला असेल. आता त्याला रात्रीच्या वेळी एक ढाबा दिसला उजव्या बाजूला. तो खूप घाबरला होता, त्याला सोकट पडली होती. त्याने त्याचा जो ट्रक होता तो ढाब्याच्या इथं लावला आणि डायरेक्ट गाडीतनं उतरला, ढाब्यात गेला आणि तिथं ठेवलेलं पाणी जे होतं, पाण्याचा मग, तो उचलून फुल स्पीडने पाणी पिऊ लागला.
तो सगळा प्रकार तिथंच थांबलेला एक वयस्कर वेटर होता, तो बघत होता. आता हा वेटर त्याच्याकडे आला आणि यादवला म्हणाला, काय झालं दादा, तुम्ही एवढे का घाबरलाय आणि असं का पाणी पिताय, बसून पाणी प्या. यादवनी त्याचं ऐकलं, तो बसला. यादवच्या थोडा जीवात जीव आला होता की आजूबाजूला लोक आहेत, लाईटी आहेत. यादवनी पाणी पिलं आणि त्या वेटरनी पुन्हा त्याला विचारलं, काय झालं, तुम्ही एवढे का घाबरलाय? आता वेटर जो होता तो त्याच्याकडे नुसता बघतच होता, कारण की यादवला पूर्णपणे घाम सुटला होता, त्याची नजर नुसती कावरी बावरी आजूबाजूला बघत होता तो. आता वेटरनी पुन्हा विचारलं त्याला की काय झालं, तुम्ही एवढे का घाबरला? आता यादव जरा नॉर्मल झाला होता, त्यांनी त्याला सांगायला सुरुवात केली. त्यांनी जो काय घडलेला प्रकार होता त्याच्याबरोबर, जे रिसेंटली दहा पंधरा मिनिटापूर्वी घडलं होतं ते सगळं सांगितलं. ते ऐकून तो वेटर म्हणाला, तुमच्याबरोबर पण असंच घडलं का, ती तुम्हालाही दिसली? त्याचं ते बोलणं ऐकून यादव शॉक झाला की हा असा का बोलतोय की ती तुम्हालाही दिसली, कोण होती ती? म्हणून यादवनी त्याला विचारलं की ती कोण होती. आता तो जो वेटर होता त्यांनी यादवला तिची जी स्टोरी होती ती सांगायला सुरुवात केली. तो वेटर म्हणाला, खूप वर्षा अगोदर एक त्याच एरियामध्ये कॉलेज होतं. त्या कॉलेजमध्ये ती राधिका नावाची मुलगी शिकत होती. राधिका चांगल्या घरची होती आणि त्या कॉलेजमध्ये ती शिकायची. त्याच कॉलेजमध्ये एक प्रमोद नावाचा मुलगा होता. प्रमोद हा थोडा सायको टाईप होता, अनाथ होता आणि छोट्या छोट्या गोष्टीवरनं असा भडकायचा तो. त्याचं आणि राधिकाचं लफडं होतं. ते दोघंजण एकमेकांवर खूप प्रेम करायचे. तो प्रमोद तर अतिप्रेम करायचा तिच्यावर. आता थोड्या दिवसात प्रमोदला त्याच कॉलेजमधल्या काही मुला मुलींनी हे सांगायला सुरुवात केलं की राधिका जी आहे ही एका मुलाबरोबर फिरती, ती तुला फसवती आणि त्या गोष्टीचा प्रूफ आम्ही तुला देऊ शकतो. तर आता त्या मुलांनी ह्याला हे सांगितलं. हा थोडा सायको टाईप होता, सनकी होता, हा लगेच चिडायचा. त्यांनी काय काय मुलांना गोळा करून असं सांगितलं की तू पाहिलं का नाही, तो पण हा बोलला, हा ह्यानी पाहिलं, ह्यानी पाहिलं. आता त्याला ह्या गोष्टीचं भरोसाच बसला की हिचं काहीतरी आहे. म्हणून एक दिवशी प्रमोदनी राधिकाला त्याच नदीच्या इथं भेटायला बोलवलं. राधिका तिथं आली, संध्याकाळची वेळ होती. राधिका तिथं आली. प्रमोद तिला म्हणाला, खरं सांग, तुझं कोणाबरोबर काय लपडं आहे का? राधिका म्हणाली, मला काय करायची गरज आहे लपडं, तू असताना मी कशाला लपडं करेल. पण प्रमोदला त्या गोष्टीचा विश्वासच बसत नव्हता. प्रमोद असा तर एक अनाथच मुलगा होता आणि तो थोडा मो मेंटली डिस्टर्ब पण होता. त्याला ते खरंच वाटलं नाही, तिच्यावर भरोसाच बसला नाही. त्यामुळं रागाच्या भरात त्यांनी राधिकाला त्याच नदीमध्ये डुबून डुबून मारून टाकलं. अतिशय तडपडून मेली. त्या दिवसानंतर तो प्रमोद नावाचा मुलगा कुठं गेला, तो परत त्या एरियामध्ये, आसपासच्या एरियामध्ये कधीच कुठं कुणालाच दिसला नाही. पण त्याच्यानंतर एक गोष्ट मात्र झाली, राधिका तिथं दिसायला लागली. जिथं ही घटना घडली होती तिथं त्याच नदीच्या किनारी ती दिसू लागली. भरपूर लोकांनी तिला पाहिलं आहे. आणि तुम्हाला सांगतो साहेब, जर एखादा व्यक्ती तिच्या मागं गेला तर ती त्यालाही तसंच तडपडून तडपडून डुबवून मारते. हे ऐकून यादवच्या पायाखालची जमीनच हादरली. तो मनातून दहा वेळा देवाला प्रार्थना करत होता, देवाचे आभार मानत होता की मी तिच्या मागं गेलतो पण मी वाचलो. यादवनी ज्या दिवशी ही घटना घडली ती रात्र कशी काढली हे त्यालाच माहिती. मित्रांनो, ही जी घटना घडली ही सातारा आणि पुण्याच्या मधल्या एका ठिकाणी घडली. आम्हाला त्या ठिकाणाचं नाव माहिती आहे, आम्हाला एरिया माहिती आहे, पण काही कारणांमुळं आम्ही तेवढी डिटेल देऊ शकत नाही. तर असेच सत्य घटनेवर आधारित haunted, हिस्टॉरिकल, मिस्टिरियस गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.